शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. तर शेतकऱ्यांची फाईल रखडली तर पीक विमा कंपनीने अधिकही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात आलेली नाही. तर काही कारणास्तव कोणकोणत्या जिल्ह्यात इथं पीक विम्याची रक्कम इथं रखडलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात 25% पीक विमा आता मिळणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. खरीपातील 21 दिवसापेक्षा जास्त जे काही दिवस पाऊस खंडित पडल्याने पीक विमा या जिल्ह्यात आता मंजूर झालेला आहे. तर त्यामध्ये राज्यातील 18 जिल्ह्यात जे काही सूचना इथं जाहीर करण्यात आलेल्या होत्या, जे की तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला जे काही निधीबद्दल माहिती तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. राज्यातील 22 जिल्ह्यांमधील 457 महसूल मंडळामध्ये पावसाचा खंड 21 दिवसापेक्षा जास्त झालेला आहे. त्यामुळे खरीप हंगामातील पीक विमा योजनेअंतर्गत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना विमा पोटी दिल्या जाणाऱ्या नुकसान भरपाईच्या 25% रक्कम अग्रिम केंद्र सरकारने निष्कर्ष केलेला आहे. त्याचप्रमाणे आता इथं जे की इथं 18 जिल्ह्यात अधिसूचना जाहीर केलेली आहे, जे की ज्या जिल्ह्यांमध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये सर्वे झालेला नव्हता, तर राज्य सरकारकडून 1551 कोटी रुपयाचे जे काही इथं मदत जी आहे ते देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकार यापूर्वी केवळ 500 कोटी रुपयाचा हिस्सा पीक विमा कंपन्यांना दिलेला आहे. अजूनही 1000 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा दिलेले जे काही राहिलेल्या शेतकरी राहिलेले आहेत, तर त्यामध्ये अग्रमिक पीक विमा आहे, खरीप आहे, रब्बी आहे. तर इथं तुम्हाला जे काही निकष असू शकतात तर यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. 22पैकी 4 जिल्ह्यांमध्ये अजूनही अधिसूचना जाहीर केलेल्या नाही, तर त्या नंदुरबार आहे, सांगली आहे, सोलापूर आहे आणि कोल्हापूर आहे. तर ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वात जास्ती तक्रारी आल्या होत्या त्यानंतर नांदेड या जिल्ह्याचा समावेश आहे. तर इथं तुम्हाला नंदुरबार, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि नांदेड, तर या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या महसूल विभागामध्ये वेगवेगळ्या पीक विमासाठी हा निकष बदलू शकतो. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमची तक्रार इथं रिजेक्ट झाली का. पीक विमा योगापूर्वी 15 दिवस अधिसूचना जाहीर करता येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळू शकणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांनी लेट तक्रार इथं केलेल्या आहेत, ज्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट झालेल्या आहेत, तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं मिळणार नाही. त्याचप्रमाणे जे काही देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे इथं जे काही धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे.
त्यामुळे सोमवारपासून अधिसूचना जाहीर केलेल्या जिल्ह्यांमध्ये 25% पीक विमा इथं मिळू शकणार आहे, जे की राहिलेले शेतकरी आहेत. तर आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल, कोणकोणते जिल्हे आहेत, तर तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे जे की यामध्ये अधिक निकषामध्ये आहेत, तर यामध्ये टाईम लागणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यात नंदुरबार, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि नांदेड या जिल्ह्यात जे काही टाईम इथं लागणार आहे, त्यांचे जे काही फाईल आहे पीक विम्याची इथं रखडलेले आहेत व जे काही राहिलेले बाकीचे उर्वरित जिल्हे आहेत, तर अशा जिल्ह्यात जे की इथं पीक विम्याची रक्कम 25% जे काही जमा करण्यात येणार आहे, जे की सोमवारपासून याचा जो काही पीक विम्याचा वाटप आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर इथं राज्यातील 22 जिल्ह्यांमधील 557 महसूल विभागामध्ये जे काही जास्त 21 दिवसापेक्षा जास्त जे की इथं खंड झालेला आहे, तर त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये घरबसल्या पीक विमा भरलेला असेल, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार इथं नोंदवलेल्या होत्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जर तुम्ही गहू, हरभरा, ज्वारी, त्याचप्रमाणे खरीपमध्ये जे आहे तूर, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही जर पीक विम्याचा फॉर्म भरलेला असेल तर क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला त्यामधून तक्रार नोंदवायची आहे किंवा तक्रार नोंदवल्यानंतर तुम्हाला त्यामधून चेक करता येणार आहे. जर तुमची पीक विम्याची पावती हरवलेली असेल तर तुम्ही तिथून पीक विम्याची पावतीसुद्धा डाउनलोड करू शकता, ऑनलाईन तक्रारसुद्धा नोंदवू शकता. तर 1447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या पीक विमा मिळाला नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवून घ्या, तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम इथं तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पीक विमा संदर्भात सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. Thank you.